छत्रपती संभाजीनगरमध्ये निकाल जाहीर झाल्यानंतर विजयी मिरवणूक काढत असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार अभिजित जीवनवाल यांनी हातामध्ये तलवार फिरवून आनंद उत्सव साजरा केला आहे. त्यांच्या प्रतिस्पर्धी तथा विरोधातील उमेदवार अपयशी झाल्यामुळे त्याच्याच घरासमोर दोन तास डीजे वाजवल्याची तक्रार महिलांनी केली आहे.
महानगरपालिका निवडणूक विजयानंतर उमेदवाराने तलवार मिरवत जल्लोष केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. अपयशी ठरलेल्या उमेदवाराच्या घरासमोर तब्बल दोन तास विजयी उमेदवाराच्या समर्थकांनी जल्लोष केल्याचा आरोप करण्यात आलाय. तलवार मिरवत आणि घोषणाबाजी करत घरासमोर धिंगाणा घातल्यामुळे महिलांचा संताप निर्माण झाला. हा जल्लोष शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अभिजित जीवनवाल यांच्या विजयाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आला. या प्रकारामुळे परिसरातील महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
पण नाही झाले नगरसेवक होऊन, तर तुम्ही लगेच आताच तलवारी दाखवताय. आमच्या मुली सुरक्षित राहतील का पाच वर्ष? आणि तुम्हाला आमच्या घरासमोरच दिसलं का दोन तास डीजे वाजवायला? त्याला परमिशन पण नव्हती.
त्यांचे मुलं मुली निवडून आले, आम्हाला खुशी आहे, नाही म्हणून नाही नाही पण याच्यानंतर आमची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आज माझ्या घरासमोर बसून मी संजय बारवालची मोठी भाभी बोलते, माझ्या दारासमोर येऊन यांनी दोन तास एवढा गोंधळ घातला आणि माझ्या मुलावर हल्ला केला, याची नोंद यांनी घ्यायला पाहिजे.
मंत्री भाऊ, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या इथंच राहून लहानचे मोठे झाले. माझे भाऊ भाऊजाई सगळे यांचा संबंध कसा, तुम्ही कसे, आम्ही कसे, सगळे कसे. आ असं असं थोडी काही राजकारण झालं होतं सगळं, पण त्यांच्या दारापुढे येऊन एवढा धिंगाणा करायची गरज नव्हती ना. तुम्हाला माहिती आहे ना मोठा भाऊ कसा आहे आपला, कधी कोणाला काय बोलतो का? हा, समजून घ्यायला पाहिजे होतं. ह्या कोण्या पोरांनी केलं, कोणी दाखवलं, काय केलं याची चौकशी तुम्ही करावी.
याची जिम्मेदारी करायला पाहिजे तुम्ही.
आज संजूच्या एकूण ते एक पोरावर मारायला आल.
हा, याला आज मारायला. हा.
हा.